ताजबाद मेन साठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ज्योतिबा डोंगरावर सरता रविवार पालखी सोहळा आता खंडे नवमीलाच पालखी सोहळा निघणार. श्री ज्योतिबा देवाचा सरता रविवार पालखी सोहळा मोठ्या धार्मिक उत्साहात पार पडला. लाको भाविकांनी गुलाल खोबऱ्याची उधळण करून शेवटच्या पालखी सोहळ्याचे दर्शन घेतलो. आता ज्योतिबा देवाचा पालखी सोहळा चार महिने बंद राहणार असून खंडे नवमीला पालखी सोहळा निघणार आहे ज्योतिबा मंदिरात सरता रविवार निमित्त सकाळी देवास पंचामृत व आम्रसचा अभिषेक घालण्यात आला श्री ज्योतिबा देवाची सरता रविवार उत्सव महापूजा बांधली वैशाख महिना आणि मेची सुट्टीमुळे दर्शनासाठी भाविकांनी ज्योतिबा मंदिर बाहेरील ठाकरे मिटके गल्लीपर्यंत दर्शन रांगा लावल्या होत्या कोडोली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस अधीक्षक कैलास कोडक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात होता सकाळी अकरा वाजता धुपारती सोहळा झाला भाविकांनी गुलाल खोबरेची उधळण करून दर्शन घेतलं दुपारी वाजता अभिषेक करून जोती बा देवाची सरदारी पगडी महापूजा बांधली रात्री वाजता महाघंटेचा नाद होताच श्री ज्योतिबाचे मुख्य पुजारी उंट घोडे वाजंत्री देवसेवकांच्या लवाजम्यासह देवांचा पालखी सोहळा मंदिर प्रदक्षिणेसाठी बाहेर पडला आमदार विनय कोरे देवस्थान समितीतील देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी प्रभारी धैर्यशील तिवले माजी प्रभारी दीपक मेहतर सिंधिया ग्वाल्हेर ट्रस्टचे प्रभारी अजित झुगर मानाचे गावकर उपस्थित होते भाविकांबरोबर स्थानिक पुजारी समाजही मोठ्या प्रमाणात पालखी सोहळ्यास उपस्थित होता फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली नवीन कपडे परिधान करून स्थानिक पुजाऱ्यांनी साखर पेढे वाटले घरोघरी आमरस नैवेद्य करण्यात आला होता भाविकांबरोबरच स्थानिक पुजाऱ्यांनीही आपल्या मुलांची गुलाल खोबरेंची तुला करून नवस पूर्ण केले स्थानिक पुजारी विष्णू सातारडेकर अंकुश सातारडेकर निवास शिंगे रामदास मेटके यांच्या रुद्र डेकोरेशन मार्फत पालखी सदरेवर आकर्षक कमानीची सजावट करून विद्युत रोषणाई केली होती